नवरात्रीमधील देवीची नऊ रूपे.
Nine forms of Devi, Navdurga.
नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात, ज्यांना त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे नवदुर्गा म्हणून संबोधले जाते. शक्ती विना विश्व हे शवासमान आहे असे म्हटले जाते. शक्तीमुळेच तर संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. शक्ती आराधना करण्यासाठी 9 दिवसांचा काळ अर्थात नवरात्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. नवरात्रात ब्रह्मांडातील सर्व शक्ती जागृत होतात. याच शक्तीने दैत्यांचा संहार केला आहे. याच देवीच्या नऊ रूपांची थोडक्यात माहिती घेऊया. 1. शैलपुत्री. नवरात्रीचा पहिला दिवस शैलीपुत्री देवीचा मानण्यात येतो. तिला पर्वतराज हिमालय व महाराणी मैनावती यांची कन्या आणि पूर्वजन्मीची दक्षपुत्री सती म्हटले जाते. शैलीपुत्री देवीला पिवळा रंग आवडतो. जास्वंदाचे फूल तिला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याचा प्रघात आहे. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या किंवा मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यात पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणमात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते असे मानले.